नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला नुकताच सुरुवात झाली आहे. दरम्यान बिग बॉस मराठीमध्ये यंदा रील स्टार सूरज चव्हाण देखील सहभागी झाला आहे. सूरजला बिग बॉस मराठीच्या घरात पाहून अनेकांच्या भुया उंचावल्या. त्याला सोशल मीडियावरही ट्रोल केलं गेलं. गोलीगत धोका म्हणून प्रसिद्धी झोतात आलेल्या सूरजच्या घरची परिस्थिती मात्र खूपच बेताची आहे. बालपणापासून त्याने हालाकीचं आयुष्य जगलं आहे. बिग बॉस मराठीच्या घरात सूरजने त्याच्या बालपणाबद्दल आणि कठीण काळाबद्दल सांगितलं. सूरज म्हणाला, माझी परिस्थिती खूपच वाईट होती. माझ्या वडिलांना कॅन्सर होता, त्यातच त्यांचं निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर आई देखील खचून गेली होती. टेन्शनमुळे माझ्या आईलाही वेड लागलं होतं. तिला रक्ताच्या उलट्या व्हायच्या. ती सारखं वडिलांचाच विचार करायची. तिचाही मृत्यू झाला. एकाच वेळी माझी आई आणि आजीचं निधन झालं. आजी आजोबा, आई वडील कोणीच नाही. फक्त एक आत्या आहे आणि मला 5 बहिणी आहेत. मला लोकांनीही खूपच फसवलं आहे आणि लुटलं आहे, असं सूरजने त्याच्या कठीण काळाबद्दल सांगितलं. त्यामुळे त्याची ही हृदयद्रावक कहाणी ऐकून घरातील सदस्यही भावूक झाले.